Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
मंगलगेट मच्छी व मटण मार्केटच्या नूतनीकरणाला प्रारंभ. पन्नास वर्षे जुने मार्केट होणार सुसज्ज. व्यापार टिकला तर बाजारपेठ टिकेल, Sachin Jadhav. नगर शहरातील मंगलगेट परिसरातील तब्बल पन्नास वर्षे जुने मच्छी आणि मटण मार्केट नव्या स्वरूपात उभे राहणार आहे. शिवसेना शहर प्रमुख सचिन जाधव व माजी नगरसेविका सौ अश्विनीताई जाधव यांनी व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी या कामाकरिता निधी उपलब्ध करून दिला असून या कामाला नुकतेच प्रारंभ करण्यात आले आहे. जुने झालेले आणि पावसाळ्यात पाणी गळतीमुळे व्यापारी व ग्राहकांसाठी डोकेदुखी ठरलेले हे मार्केट आता सुसज्ज रूप धारण करणार आहे. या नूतनीकरण कामाचा शुभारंभ ज्येष्ठ नागरिक रफिक मोहम्मद यांच्या हस्ते करण्यात आला. या उद्घाटनाप्रसंगी किशोर चव्हाण, योगेश भोकरे, सुरेश नावरे, राजू सांबरे, विनोद सांबरे, ज्ञानेश्वर निर्मळ, सागर निर्मळ, राकेश शिंगारे, अक्षय चव्हाण, अविनाश चव्हाण, सचिन कांबळे, विनोद चव्हाण, इम्रान मुख्तार, शकील बाबू, फारुख सांडू, रफिक कुरेशी, आरिफ रसूल, हनीफ समीर, अल्तमस शेख, रवी निर्मळ, निसार नजीर, राजू गवते आदींसह परिसरातील व्यापारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील पाच दशकांपासून मंगलगेट परिसरात असलेले मच्छी व मटण मार्केट कालांतराने जीर्णावस्थेला पोहोचले होते. पत्रे गळकी होऊन पावसाळ्यात संपूर्ण मार्केटमध्ये पाणी साचत असे, त्यामुळे व्यापाऱ्यांना धंदा करणे कठीण झाले होते, तर ग्राहकांना खरेदीसाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या समस्येकडे स्थानिक व्यापाऱ्यांनी वारंवार लक्ष वेधले होते. अखेर शहर शिवसेना प्रमुख सचिन जाधव व माजी नगरसेविका सौ अश्विनीताई जाधव यांच्या पाठपुराव्यामुळे या कामासाठी निधी मंजूर झाला आणि नूतनीकरणाला सुरुवात झाली आहे. तसेच जाधव यांनी सदर कामाची पाहणी करून ठेकेदाराला संबंधित कामाविषयी सूचना केल्या.
लय दिवसापासून आमच्या मच्छी आणि मटन मार्केटचा प्रश्न होता, हा सचिन भाऊनी सोडवलेला आहे. त्याचं कामाचं उद्घाटन आज पार का पार पाडण्यात आलं.
मंगलगेट मटण मार्केट हे भागात मटणाचे मार्केट आहे आणि दुरुस्तीसाठी हे काम केलेलं आहे सचिन भाऊ जाधवनी. आज हे काम चालू झालं आमचं, उद्यापासून चालू होणार आहे.
या ठिकाणी मंगलगेट परिसरातील मटण मार्केट व्यापारी असतील, मच्छी मच्छी व्यापारी असतील, त्याच पद्धतीने या ठिकाणी चिकनचे दुकानं असतील. आपण पाहतो की या पद्धती या ठिकाणी फार वर्षापासून, कमीत कमी मागील पन्नास वर्षापासून या ठिकाणी सगळे हा व्यापार करतात. परंतु हे जे मार्केट बांधलं, या मार्केटला किमान या ठिकाणी पन्नास ते साठ वर्ष झाले आणि पत्र्याचं मार्केट असल्यामुळं त्या ठिकाणी वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी घोंगावत होते. आणि बऱ्याच दिवसाचा हा जो प्रश्न होता की यामध्ये किरकोळ कारकोळ दुरुस्ती करणं, आतले कॉन्क्रिटीकरण करणं, भिंतींची जरा पडझड झालेली होती, पत्रे तुटलेले होते. आज त्यासाठी आपण त्या ठिकाणून निधी उपलब्ध आपल्याला झालेला आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि आज खऱ्या अर्थानं या कामाला उद्घाटन झालेलं आहे. बऱ्याच वर्षापासून या सर्व व्यापाऱ्यांची या ठिकाणी माझ्याकडे मागणी होती आणि त्यांच्या मागणीनुसार या ठिकाणी आज आपण काम करत आहोत. आपण पाहताय की सर्व समाजातील सर्वांना घेऊन चालणारे असं आमचं वरिष्ठ नेतृत्व आहे आणि आपण पाहतोय की व्यापार टिकला, माणसं टिकले तर नगर शहराची बाजारपेठ टिकन. त्या त्या अनुषंगाने या ठिकाणी आज या कामाचं उद्घाटन झालं. सर्व या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक असतील, सगळे व्यापारी आहेत, या ठिकाणी आमचे रफिक चाचा आहेत, शकील भाई आहेत, आमचे फारुख मामा आहे, आरिफ माम आरिफ मामू आहे, आमचे त्याच पद्धतीने या भोई समाजाचे जे शहराचे अध्यक्ष आहेत ते आता आमचे किशोरजी चव्हाण आहे, या ठिकाणी आमचे योगेशजी भोकरे असतील, आमचे दादा असेल, सर्वच या ठिकाणी असलेले आमचे सर्वच मित्रपरिवार आहे. म्हणजे लहानपणापासून या लोकांमध्ये माझं सगळं लहानपण गेलेलं आहे, म्हणून मला या ठिकाणची परिस्थितीची जाण आहे आणि याही पुढं त्यांचे काही छोटे मोठे प्रश्न असेल तर शंभर टक्के या ठिकाणी मी मार्गी लावन एवढीच ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.